गेल्या 2 महिन्यापासून आमच्या बहुजन विकास अभियानाचे मराठवाडा उपाध्यक्ष या ठिकाणी अंधारात, पाणी पावसात उदगीरमधील 100 कोटी रुपयाच्या गौण खनी घोटाळ्याची चौकशी करा म्हणून बसले आहेत. विविध आंदोलन त्यांनी केले आहेत सनदशीर मार्गाने, साप निघत आहे त्या ठिकाणी. मात्र उदगीरकरांनी सांगितलं, ह्या सापाची मला भीती नाही, मध्ये जे लोकांना दुबाडणारे साप बसले आहेत, तहसीलदार असतील, कर्मचारी असतील, हिवरे असेल, जाधव असेल आणि भूमाफिया असतील, हे खरे साप आहेत. कारण त्याला उपोषणाचं काही देणं घेणंच नाहीये. हे खरे सापाची भीती आम्हाला आहे. कारण आजपासून उपोषण बसता असताना तहसीलदार साहेबांनी, माननीय तहसीलदार साहेबांनी या ठिकाणी भेट दिली नाही. आमच्या मार्गाचा विचार त्यांनी केला नाही म्हणून या ठिकाणी उपोषणासाठी आज हे वेळ आलेली आहे. एक जबाबदार अधिकारी म्हणून त्याची भूमिका काय असते हो? त्याची भूमाफिया नोटीस दिल्या पाहिजेत. त्यांनी उत्खनन कुण्या प्रकारे करतात? रात्री उत्खनन चालू आहे आता. आता आमचं आंदोलन चालू आहे, पण दिवसा बंद. रातभर उत्खनन करायचं, सकाळी झोपायचं, असा प्रकार चालू आहे. हे अधिकारी सांगितलंय. ते ट्रॅक्टरवाले म्हणतात आम्हाला की संबंधित अधिकारी आम्हाला सांगतात, अरे ते बहुजन विकास अभियानाचे लोक उपोषणाला बसले आहेत, तुम्ही दिवसा खोदकाम करू नका, रात्री खोदकाम करा. रात्री जेसीबी चालू आहे, रात्री वाहनं चालू आहेत, मात्र तहसीलदार साहेबाकडे बघायची भूमिका घेत आहेत. आमच्या मागणीकडे विषय त्यांना पडलेला आहे. माननीय उपजिल्हाधिकारी साहेब सांगितलं आम्ही, साहेब तुम्ही आतापर्यंत 25 पत्र दिलात, मात्र कारवाई होत नाही. उपजिल्हाधिकारी साहेब असतील, आमचे पोलीस स्टेशन पवार साहेब असतील, त्याचे कर्मचारी असतील, यांना उपोषणाची फिकर आहे. अहो पोलीस रात्री 2-2 वाजता या ठिकाणी येतात, पोलिसांना फिकर आहे, पण मात्र तहसीलदार साहेबांच्या विभागाचा असून त्यांना याची फिकर नाही. म्हणजे जाहीर निषेध म्हणून बहुजन विकास अभियान जोपर्यंत त्यांच्यावर मोकांतरित कारवाई होणार नाही, जोपर्यंत सोक्षमोक्ष होणार नाही, तोपर्यंत आंदोलनातून माघारी घेणार नाही. आम्ही दिवस रात्र बसू या ठिकाणी, दिवस रात्र करू, मात्र या प्रकरणात चौकशी वरिष्ठ पातळीवर जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलनातून माघारी घेणार नाही. आता येत्या 10 दिवसामध्ये प्रचंड असे बोंबला सत्याग्रह आहे आणि त्यानंतर विराट असा ह्या तहसील कर्माचा गौरव कारवाई थांबवा म्हणून विराट असा गौरव मोर्चा करून निषेध करणार आहोत. आम्ही थांबणार नाही आहोत जोपर्यंत यांची चौकशी होणार नाही. आमका धमकावलं जातं आम्हाला की तुमच्यावर असं करणार, तुम्हाला वाळू माफिया असं करतील, तुम्हाला भूमाफिया असं करतील. अरे वाळू माफिया तुमचे असतील, भूमाफिया तुमचे असतील, तुम्ही त्याचे शर्मिंदे आहात. आम्ही वाळू माफिया शर्मिंदे नाही, आम्ही भूमाफिया शर्मिंदे नाही. आम्ही एका भूमाफिया काळा पैसा घेतला, वाळू माफिया काळा पैसा घेतला नाही. जोपर्यंत ते उत्खनन थांबणार नाही, हे जो रीतीचा काळा बाजार थांबणार नाही, तोपर्यंत बहुजन विकास अभियान सातत्यानं सनदशीर मार्गाने आंदोलन करणार सांगू इच्छितो. जय हिंद.